करिअर कट्ट्याच्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याला या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय शितोळे सर, आनंदजी गानू, आदरणीय जगतापजी, प्रफुलजी फाटक, सोनालीताई लोहार, दीपाताई वर्मा, संतोषजी पाटील, सर्व पुरस्कार विजेते आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, चार वर्षापूर्वी करिअर कट्ट्याची स्थापना होताना मी स्वतः साक्षीदार आहे. करिअर कट्टा ज्यावेळी सुरू झाला तर मला असं वाटतं की शितोळे सर, ते फार मोठं धाडस होतं. ऑनलाईन किती विद्यार्थी शिकतील आणि याच्यातनं किती यश मिळेल हे प्रश्नचिन्ह असताना मला असं वाटतं तुम्ही हा करिअर कट्टा सुरू केला आणि चार वर्षानंतर या पुरस्कार वितरण सोहळ्याला उपस्थित राहत असताना मला देखील मनापासूनचा आनंद आहे की ज्या चळवळीमध्ये माझा खारीचा वाटा होता ती आज फार मोठी झालेली चळवळ मला बघायला मिळते, त्याबद्दल तुमचं मनापासून मी कौतुक करतो. आज या व्यासपीठावर रत्नागिरीनं बारामतीचा देखील सत्कार केला. हा आणि वाय बी सेंटरमध्ये केला. पण मला एक महत्वाची गोष्ट सांगायची की ज्या संस्था आपल्या मेहनतीतनं या महाराष्ट्रामध्ये उभ्या राहिल्या आहेत, या संस्थांसारखं शैक्षणिक जाळं हे देशामध्येच नाही तर जगामध्ये कुठेही बघायला मिळणार नाही. आपले प्राचार्य असतील, प्राध्यापक असतील आणि त्यांचे संस्था चालक असतील, किंबहुना प्राचार्य असतील, प्राध्यापक असतील आणि त्यांचे संस्था चालक शासकीय असतील, आपण देखील समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपल्या हातातनं देखील चांगली युवा पिढी घडली पाहिजे. या स्वच्छ भावना ठेवून माझे महाराष्ट्रातले प्राचार्य, प्राध्यापक आणि संस्था चालक काम करतायत, हे देखील शिक्षणाच्या दृष्टीनं अतिशय अप्रूप आहे. मला आठवतं, मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी आली. न्यू एज्युकेशन पॉलिसी स्वीकारायची की नाही, कारण आल्यानंतर आपल्याकडे वाद झाला पाहिजे, कारण ते जिवंतपणाचं लक्षण आहे. आम्हाला new education policy Narendra Modi साहेबांनी केली, त्याच्यातनं चांगलं विद्यार्थ्यांनी घडावं ही त्यांची भावना होती. पण दुर्दैवानं महाराष्ट्रात काही वेगळंच चाललेलं होतं. त्याच्यामुळं फक्त आणि फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनं ही न्यू एज्युकेशन पॉलिसी केली म्हणून ती स्वीकारायची नाही, मग भले त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तरी चालेल, अशा पद्धतीची काही राज्यकर्त्यांची भूमिका होती. पण तुम्ही जसं करिअर कट्टाचं धाडस केलं तसं मी देखील धाडस केलं आणि डॉक्टर रघुनाथ माशेलकरांच्या नेतृत्वाखाली न्यू एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट करायची आम्ही कमिटी नेमली. आज मला सांगताना आनंद होतोय की आपली न्यू एज्युकेशन पॉलिसी जी माशेलकर सरांच्या अध्यक्षतेखाली निर्माण झाली ती अनेक राज्यामध्ये राबवली जाते. हे आपलं मेरिट आहे, हे महाराष्ट्राचं मेरिट आहे.
आता ते काय पाच प्लस दोन प्लस दोन असं काय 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 आहे तुमचं अंकगणित, आता मी विसरलो. आता उद्योग विभाग माझ्याकडे आलेला आहे. पण मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये नवीन प्राध्यापक जर आले तर मी समजू शकतो की न्यू एज्युकेशन पॉलिसी अडॉप्ट करून पुढे जाऊ शकतात. मला सिनियर प्राध्यापकांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की तुम्ही त्याच्यामध्ये मोल्ड झाला आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी या महाराष्ट्रामध्ये कशी चालवली पाहिजे ही देशाला खरं दाखवण्याचं काम प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि प्राध्यापकांनी केलं, हे आपल्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आता मला शितोळे सर सांगत होते की सत्तावीसशे मुलांना नोकऱ्या मिळाल्या. सत्तावीसशे मुलांना नोकऱ्या मिळत असताना तुम्ही घेतलेले एफर्ट्स देखील महत्वाचे आहेत. मी मध्ये कधीतरी त्यांना विचारलं होतं आता कितवं लेक्चर सुरू आहे, तेव्हा काहीतरी तीनशे हा तीनशे पासष्ट दिवस लेक्चर चालू असतं. जसं तीनशे पासष्ट दिवस सकाळची पत्रकार परिषद चालू असते तसं तुमचं लेक्चर पण तीनशे पासष्ट दिवस चालू असतं. पण माझ्या दृष्टीनं तीनशे पासष्ट दिवस तुमचं लेक्चर जर चालतं ते महत्वाचं आहे, कारण त्याच्यातनं भावी पिढी घडते आणि भावी पिढी जी घडणार आहे ती महाराष्ट्राला दिशा देणार आहे. आज उद्योग विभागाबरोबर मराठी भाषेचा विभाग देखील माझ्यासोबत आहे. मराठी भाषिक, मराठी उद्योजक हा देखील आपल्या राज्यामध्ये बाकीच्यांपेक्षा मोठा झाला पाहिजे, त्याची गुंतवणूक ही बाकीच्यांपेक्षा जास्त असली पाहिजे. यासाठी मागच्या वर्षी आम्ही एक प्रयोग केला. जिल्हा स्तरावर जागतिक उद्योग परिषद नावाची परिषद आम्ही जिल्हा स्तरावर घेतली आणि डावोसला गेल्यानंतर जे रेड कार्पेट मिळतं ते माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच उद्योजकांना देण्याचा आम्ही निर्णय घेतला. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की एका वर्षामध्ये शहाण्णव हजार कोटीचं एक्सपान्शन हे फक्त महाराष्ट्रामध्ये झालं आणि महाराष्ट्रामध्ये झालं त्याच्यामुळे रोजगार देखील वाढला. स्थानिक उद्योजकांकडनं जवळजवळ एक लाख मुलांना आणि मुलींना रोजगार देण्यात आला. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्राध्यापकांनी देखील पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. मला आठवतं की मी वंदनीय बाळासाहेबांचं एक भाषण ऐकलं होतं आणि नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारा निर्माण झाला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. आणि त्याच्यामुळे मला प्राध्यापकांना विनंती करायची आहे, शितोळे सर तुम्हाला देखील एक विनंती करायची आहे की युपीएससी एमपीएससी मध्ये महाराष्ट्रातले विद्यार्थी तर पुढे आलेच पाहिजेत, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण भविष्यातल्या रेड कार्पेटवर सगळ्यात गुंतवणूक जास्त करणारा हा देखील मराठी उद्योजक असला पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून या करिअर कट्ट्यावर मार्गदर्शन सुरू करणं गरजेचं आहे. आता कट्ट्यावरच्या गप्पा म्हटल्यानंतर अनेक गोष्टी आहेत. मी कायमस्वरूपी विनोदानं असं सांगतो, रत्नागिरी जिल्हा हा नाक्या नाक्याने बनलेला जिल्हा आहे. म्हणजे आमचा नाका कसा बनलेला आहे, तीन रस्ते जे एकत्र येतात तिठा, तो आमचा नाका. त्या नाक्यावर शालेय जीवनातला विद्यार्थी देखील पंतप्रधानांवर चर्चा करतो.
तर त्या कट्ट्यावर मला असं वाटतं की मी मराठी उद्योजक कसा होणार आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये मोठा कसा होणार आहे, अशा पद्धतीतल्या चर्चा घडवण्याची जबाबदारी करिअर कट्ट्याने घेतली पाहिजे. कारण शेवटी आपली जबाबदारी आहे, शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. मी आज सकाळी एका बेडेकर महाविद्यालयामध्ये एका कार्यक्रमाला उपस्थित होतो, माझ्यावर पद्मश्री अच्युत पालव साहेब देखील होते. त्यांच्याशी चर्चा करताना असं माझ्या लक्षात आलं की सगळ्यात जास्त पोटेन्शियल उद्योगाचं जर कोणामध्ये आहे तर ते देखील मराठी उद्योजकांमध्ये आहे. परंतु आपण ते पुढे आणणार आहोत की नाही. मगाशी मला आनंद गानू सर सांगत होते की आपल्याला एन आर एम करायचं आहे. तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी तुम्हाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळं मराठी उद्योजकाला परत आणण्यासाठी, परदेशातनं परराज्यातनं परत आणण्यासाठी एन आर एम पॉलिसी पुढच्या तीन महिन्यामध्ये हंड्रेड पर्सेंट लॉन्च होईल याचा शब्द माझा आहे. कारण दावोसला गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की दावोसचा दौरा असतो आमचा चार दिवसाचा, पण तो गाजतो चाळीस दिवस, कधी कधी तीनशे पासष्ट दिवस देखील. तुमचा करिअर कट्टा जसा गाजतो तसा आमच्या कट्ट्यावरच्या ह्या दावोसच्या चर्चा फार मोठ्या पद्धतीने होतात. परंतु मगाशी देखील मी कार्यक्रमामध्ये सांगितलं की मराठी उद्योजक म्हणून किंवा महाराष्ट्रातला उद्योजक म्हणून ज्यावेळी परकीय गुंतवणूक तो महाराष्ट्रामध्ये आणतो आणि ती परकीय गुंतवणूक आणल्यानंतर त्याच्यामधनं जी इकोसिस्टीम जनरेट होते त्या इकोसिस्टीममध्ये नवीन पिढीनं कसं काम केलं पाहिजे हे देखील करिअर कट्ट्यावर आज शिकवणं गरजेचं आहे. आज आपण अभ्यासाच्या पलीकडे जाऊन प्रॅक्टिकल देखील शिकवणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की यशवंतजी तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे, कारण शेवटी सगळीच जबाबदारी शासनाची आहे, सगळं शासन करणार आहे असं होत नाही. मी मध्ये एका आता कदाचित ते पिंपरी चिंचवडचे लोक आले असतील, मी जेव्हा या खात्याचा मंत्री होतो तेव्हा एक निर्णय घेतला होता की मराठीतनं करिक्युलम तयार करायचा आणि मला आनंद वाटतो सांगायला की बीटेकचा अभ्यासक्रम आम्ही मराठीतनं आणला. पिंपरी चिंचवडची एक संस्था आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याच्यामध्ये तो अभ्यासक्रम सुरू झाला आणि परवा मला ते सांगत होतं की त्या अभ्यासक्रमाच्या ऍडमिशन घेण्यासाठी देखील रीग लागते, याचा अर्थ मराठी भाषा देखील सर्वश्रेष्ठ आहे हे देखील आपण मानलं पाहिजे. आणि मी उद्योगमंत्री आहे कानूसाहेब, मला कधीही असं वाटलं नाही परदेशामध्ये गेल्यानंतर की कदाचित माझी इंग्रजी कमकुवत असल्यामुळं मी मराठी बोललो तर माझं नुकसान झालंय. मराठी बोलून आणले ना पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे प्रकल्प, त्याच्यासाठी काही जर्मनीच बोललो नाही, काही इंग्रजी बोललो नाही. जे कोण इंग्रजी बोलायचे ते बोलले, पण मी मराठीतच बोललो. पण माझा कमीपणा किंवा मला कमीपणा कधी वाटला नाही मराठी बोलण्याचा. तर मला प्राध्यापकांना हे विनंती करायची आहे की ज्यावेळी <clears throat> Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असं आपण ठामपणानं सांगतो, ती मराठी भाषा टिकली पाहिजे आणि तुमच्या मुखातनं पुढे गेली पाहिजे, यासाठी प्राचार्यांचे प्राध्यापकांचे प्रयत्न झाले पाहिजे. काल मी <clears throat> प्रयागराजला होतो, मी पाहिजे तो व्हिडिओ तुम्हाला पाठवून देतो.
सगळी फॉरेनची मंडळी आम्हाला भेटली, सगळी. त्याच्यामध्ये आठ ते दहा महिला होत्या, पाच ते सहा पुरुष होते. आणि नागपूरचे आमचे एक सद्गृहस्थ आहेत, त्यांनी आमची त्यांना भेट घालून दिली. आणि मला त्यांनी विचारलं की तुम्ही कुठचीही मराठीतली आरती सांगा हे म्हणतात. माझ्याकडे व्हिडिओ आहे तो. आता म-, मी म्हटलं त्यांची टेस्टच घ्यायची आहे, तर म्हटलं सुख करता दुःख करता म्हणा. माझी जेवढी स्पष्ट पाठ नाही तेवढी ही आरती त्या फॉरेनर्सनी म्हटली. आणि हे मी पाठवून देतो, मी टाळा मिळवण्यासाठी हे म्हटलेलं नाही. मग जर तिथली लोकं मराठी स्वीकार स्वीकारत असतील, तिथली लोकं मराठीच्या आरत्यांचा जप करत असतील, तर आपली देखील गानुसाहेब जबाबदारी आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन मराठीचा डंका आपण पिटला पाहिजे, पण तो पिटणार नाही. ते आपण हल्ली रील बघतो की मराठीवर अन्याय आम्ही सहन करणार नाही. मराठीवर अन्याय आपणच करतोय का हे आधी पहिलं बघितलं पाहिजे. म्हणजे मराठीवर अन्याय मी होऊ देणार नाही हे जर आपण हिंदीमध्ये सांगायला लागलो आणि हे जर कन्नडमध्ये सांगायला लागलो तर त्या मराठीवर अन्याय स्वतःच आपण करतोय, याचं आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून मराठी उद्योजक असेल किंवा मराठी भाषा असेल, या सगळ्याला ताकद देण्याची जबाबदारी ही प्राध्यापकांनी, प्राचार्यांनी घेतली पाहिजे. मी मगाशीच चितोळे सरांना म्हणत होतो की बहुतेक कर-, करिअर कट्टा हा करोनाच्या कालावधीमध्ये सुरू झाला. त्यावेळी तर मी फारच फेमस होतो. माहिती आहे का संतोषजी तुम्हाला? का सांगा, परीक्षा रद्द केल्या म्हणून. कोणाचा काय आनंद असतो तो कोणाचा काय. मी परीक्षा रद्द केल्या म्हणून uday samant महाराष्ट्रामध्ये पोचला होता. आणि जिथं जिथं मी जायचो तिथं हा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री आला हे सांगायच्या ऐवजी हा बघा परीक्षा रद्द करणारा मंत्री आला असे मुलं म्हणायला लागले. आजही कुठे गेलो जिल्ह्यामध्ये तरी चार पाच पोरं भेटतात, साहेब चांगलं काम केलं. म्हटलं काय केलं? मी विचारतो बाबा ह्या अडीच वर्षात तुला नोकरी कुठे लागली का? नाही नाही, त्यावेळी चांगलं काम केलं. अरे केलं काय? नाही, डायरेक्ट फर्स्ट इयरला होतो, पास होऊनच बाहेर पडलो. पण ठीक आहे, त्यावेळीची ती परिस्थिती होती. पण त्या परिस्थितीमध्ये देखील अगदी अभिमानानं सांगतो तुमच्या सगळ्यांबद्दल, आपण ऑनलाईन एक्झाम घेतल्या आणि देशामध्ये ऑनलाईन सगळ्यात चांगल्या पद्धतीनं घेणारं हे महाराष्ट्र राज्य ठरलं, हे तुमच्या ताकदीवर ठरलं. आणि म्हणून तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही करू शकता, फक्त राजकारणातलं काही ठरवू नका, तुम्ही जे काही ठरवाल ते तुम्ही करू शकता. म्हणून विद्यार्थ्यांकडनं चांगल्या गोष्टी करून घेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. <clears throat> मध्ये तुम्ही ऐकलं असेल की देशातलं पहिलं रेल्वेमधलं साहित्य संमेलन आम्ही केलं आणि त्या रेल्वेमधल्या साहित्य संमेलनामध्ये सगळ्यांनी घोषणा केल्या, मी येणार, मी जाणार, हे करणार, सगळ्यांचे फोटो बिटो आले आणि जाणारा मीच ठरलो. मी त्याच्यातनं प्रवास केला. प्रवास केल्यानंतर एक मला ग्रामीण भागातला, गावातला, कपडे फाटलेला, हातात हलगी घेऊन एक मुलगा सापडला आणि मला त्याने सांगितलं की मी पण साहित्य संमेलनाला चाललोय.
त्याच्या पेहरावाकडे बघितल्यानंतर मला असं वाटलं की हा या ट्रेनमध्ये घुसलेला मुलगा आहे आणि म्हणून मी त्याला सांगितलं गाणं म्हणून दाखव. आनंदजी, त्यानं जे गाणं म्हटलं ना, ते गाणं आज मराठीचा गायक कोण म्हणू शकत नाही एवढ्या ताकदीचं गाणं होतं. म्हणजे मराठीतली गाणी जर तुम्ही ऐकत असाल तर प्रल्हाद शिंदेचा जो ताल होता, प्रल्हाद शिंदे शिंदेचा जो सूर होता, प्रल्हाद शिंदेचा जो स्केल होता, त्याच्या पलीकडचा त्याचा आवाज होता. म्हणजे त्याचा गळा काय होता हे आपण सगळ्यांनी मिळून कल्पना केली पाहिजे. ही अशी रत्न आपल्याकडे आहेत, पण आपण शोधली पाहिजे आणि ती शोधताना करिअर कट्टाचा चांगल्या पद्धतीचा उपयोग आपल्या सगळ्यांना झाला पाहिजे. मगाशी मी शितोळे सरांना म्हटलं, तिकडे चेक लावलेला आहे बघा, ते म्हटलं देऊ नका, वाटणार नाही. तर त्यांना असं वाटलं की त्यांनी चेक दिलेला आहे तो वाटणार नाही. असं नाही म्हटलं, तुम्ही दिलेला चेक वाटणार आहे, पण चुकून हा जर कोण बँकेत घेऊन गेला तर तो वाटणार नाही असं म्हटलं. पण मला असं वाटतं की चेक देणं देणं हा एक पाठिंबा देण्याचा भाग आहे, पण तुम्ही जे पुरस्कार देताय ते माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचे आहे. आणि पुरस्कार देताना अशा लोकांना देताय की त्याच्यामुळे त्या पुरस्काराची उंची वाढते. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं समाधान आहे की माझ्या हातून या सगळ्यांचे सत्कार झालेले आहेत आणि म्हणून मी स्वतःला मी भाग्यवान समजतो. सत्कारामुळं ज्या सत्काराची उंची वाढली त्या सत्कारकर्त्यांचा सत्कार माझ्या हस्ते झाला. तर बघा, मी पण राजकारणी आहे, मी कुठच्या कार्यक्रमाला जायचं आणि कुठच्या कार्यक्रमाला नाही जायचं हे ठरवून जातो. आज जरी मी लवकर जाणार असलो तरी मला असं वाटलं की हा कार्यक्रम जो आहे हा महाराष्ट्राच्या उन्नतीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला येऊन जर प्राध्यापकांना, प्राचार्यांना मी मराठी उद्योजक बनवण्याची जर विनंती केली तर करिअर कट्ट्याच्या माध्यमातून ते उद्योजक निर्माण होऊ शकतात आणि बेरोजगारी दूर व्हायला त्याला मदत होऊ शकते. या भावनेतनं आज या कार्यक्रमासाठी मी उपस्थित आहे. यशवंतजी, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, कारण सातत्य देखील टिकवणं गरजेचं आहे. अशा अनेक गोष्टी निर्माण होतात की ज्याला एक शब्द आहे, आरंभशूर. आपण एखादी गोष्ट सुरू करताना एवढी वाजत गाजत करतो, एवढी दिमागदार पद्धतीनं करतो, पण नंतर आपणच त्या गोष्टीला कंटाळतो आणि म्हणून ती गोष्ट आपल्यापासून दूर जाते. पण एखाद्यानं सातत्य डोक्यात ठेवून सातत्यानं केलेली जी गोष्ट असते ते चिरकाळ टिकते, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं तुम्ही बोलवल्यानंतर प्राध्यापक येतात. तुम्ही कुठच्या पक्षामध्ये काम करता? नाही, पुढचं जरा धोका बघून विचारलं. आणि बारामती बारामती दोनदा आलं म्हणून जास्त घाबरलं, बाकी काय नाही. तर तसा काय विचार केला तर मला पहिले भेटा. पण हा कार्यक्रम जो आहे, मला असं वाटतं की या कार्यक्रमाला जेवढे प्राध्यापक आणि प्राचार्य उपस्थित आहेत असे विद्यार्थी देखील उपस्थित ठेवले पाहिजे. आणि विद्यार्थी का उपस्थित ठेवले पाहिजे त्याचं साधं का, कारण मी सांगतो की मध्ये मी एका व्यक्तीला भेटलो, आपल्याला <clears throat> जादूगार रघुवीर माहीत असेल ना, त्यांचे चिरंजीव विजय रघुवीर आणि त्यांचे चिरंजीव आता जादूचे प्रयोग करतात परंपरागत. तर त्यांनी मध्ये मला असं सांगितलं, तो देखील उपक्रम आपण जर सुरू करणार असाल मी त्यांना तुमच्याशी जोडून देतो. ते म्हणाले तुमच्या संरक्षणाला जसे कमरेला वेपन लावून काही पोलीस अधिकारी उपस्थित असतात, त्याच्यापेक्षा भयानक शस्त्र आज मुलांच्या हातामध्ये आहे, ते म्हणजे मोबाईल. आणि म्हणून त्यांची इच्छा आहे प्राध्यापकांकडनं, प्राचार्यांकडनं, की त्यांनी सांगितलं की मला फक्त घेऊन जा त्या शाळेमध्ये, त्या कॉलेजमध्ये, आणि त्या कॉलेजमध्ये लेक्चर देत असताना पाचशे मुलांना हातात मोबाईल घेऊनच बसवा माझ्यासमोर. आज जर ॲव्हरेज काढलं, मुलांचा मोबाईल काढण्याचं ॲव्हरेज काढलं तर ते साडेचार ते पाच तास आहे. साडेचार ते पाच तास आहे, जास्तच आहे, पण त्यांनी इन अँड ॲव्हरेज त्यातले म्हणाले एक तास जरी मी कमी करू शकलो तर देशाचं भलं आहे, महाराष्ट्राचं भलं आहे. कारण त्या साडेपाच तासापैकी अर्धा तास फक्त आपण चांगल्या गोष्टी बघतोय आणि पाच तास ह्या आपण वाईट गोष्टीवर खेळतोय, अशा पद्धतीची भूमिका सर्वे करून त्यांनी मला सांगितली. आणि म्हणून मला प्राचार्यांना विनंती करायची की असे कार्यक्रम आता कॉलेजमध्ये झाले पाहिजेत. कधीच विरोध विद्यार्थ्यांचा होऊ शकतो, पण तो चांगल्या गोष्टीसाठी असला पाहिजे. आणि म्हणून मोबाईलच्या या संकटातनं, या शस्त्रातनं जर मुलांना बाहेर काढायचं असेल तर करिअर कट्ट्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. मी आठ पंधरा दिवसापूर्वी जे एन यू मध्ये गेलो होतो आणि मला आवडली तिथली मुलं. मला पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही कॅम्पसमध्ये जाताय, तुमचा अपमान होऊ शकतो. म्हटलं कशाबद्दल? तर ते वेगळ्याच विचाराची मुलं असतात. म्हटलं वेगळ्या विचाराची मुलं म्हणजे काय असतात? तर आर्थिक परिस्थिती जरी गरीब असली तर त्यांचा मेंदू जो आहे तो नाविन्यपूर्ण उपक्रमाकडे काम करत असतो. त्याच्यामुळे त्यांना कोण मंत्री आहे, कोण खासदार आहे, कोण आमदार आहे याच्याशी काही घेणं देणं नाही. मी तिथे जाऊन भेटलो. पहिलं मराठीचं अध्यासन केंद्र आपण जे एन यू मध्ये सुरू करतोय, महिन्याभरामध्ये ते सुरू होईल कुसुमाग्रजांच्या नावानं. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा असेल, युद्धनीती असेल, त्याच्यावर एम ए कोर्स आपण जे एन यू मध्ये सुरू करतोय. हे देखील फार मोठं काम आपण त्या ठिकाणी करतोय. पण हे सगळं झाल्यानंतर माझ्या मनात शंका आली की माझा अजून अपमान कसा काय झाला नाही. तर एका कोपऱ्यामध्ये एका मुलाचं लेक्चर सुरू होतं आणि त्याच्या बाजूला एक फोटो होता आणि त्याला हार घातलेला होता आणि त्याच्यासमोर दीडशे दोनशे लोक मुलं उपस्थित होती. मला कोणीतरी सांगितलं, तर मंत्री आल्यानंतर प्रोटोकॉल फार असतो. तिथल्या मराठी माणसांना मला सांगितलं, प्राध्यापकांना सांगितलं, साहेब आपण पण श्रद्धांजली वाहूया. कोणाला श्रद्धांजली श्रद्धांजली व्हायची मला माहीत नाही, कोणाचा फोटो होता मला माहीत नाही, कोण लेक्चर देतोय मला माहीत नाही, कुठच्या वर्गातली मुलं आहेत मला माहीत नाही. आता मला असं वाटलं की आपल्या महाराष्ट्रातल्या प्राध्यापकाने सांगितलं, मी गेलो पाया पडायला, अहो, मला हाकलून काढलं.
मला तिथल्या मुलाने विचारलं, हे कोण आहेत? मला माहितीच नाही. त्यांनी सांगितलं, मग वीस मिनिटं पहिले लेक्चर ऐका, या माणसाबद्दल ही व्यक्ती काय बोलते ते ऐका आणि मग श्रद्धांजली व्हा. म्हणून पाठीवर विचारलं की हा फोटो घातलेली व्यक्ती आहे तरी कोण? तर ते म्हणाले असं काही त्यांना लागत नाही, ते गुगलवर जातात, त्या दिवशी कोणाचा पुण्यतिथी आहे ते बघतात, कोणाचा मृत्यू झालाय ते बघतात आणि डायरेक्ट श्रद्धांजली वाहून लेक्चर सुरू करतात. त्यांनी माझा अपमान केला म्हणून मला अजिबात वाईट वाटलं नाही, पण त्यांच्या कल्पनाशक्तीला मी दाद दिली. तो माणूस कोण आहे तो माहिती नाही, तो काय करत होता तो माहिती नाही, तो कोणाच्या पोटी जन्माला आलाय माहिती नाही. गुगलवर जाऊन सर्च करायचा, आज याची पुण्यतिथी आहे, त्याचा प्रिंट काढायचा, फोटो लावायचा आणि वक्तृत्व स्पर्धा त्याच्यावर घ्यायच्या. मला असं वाटतं की अशा पद्धतीचा अभि-, अभ्यासक्रम देशात कुठं नाही जे विद्यार्थी स्वतःहून तयार करतात. त्याच्यामधनं मी माझा अपमान झाला हा सगळं मी उलट सांगितलं की मला अभिमान वाटला की त्या मुलानं मला सांगितलं की तुम्हाला जर श्रद्धांजली व्हायची असेल तर माझं पहिलं वीस मिनिटं लेक्चर ऐका, म्हणजे तो कोण आहे तो तुम्हाला कळेल आणि मग तुम्ही श्रद्धांजली व्हा. अशी पिढी देखील आपण तयार करणं गरजेची आहे, जी स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानानं देशाला पुढे नेते. ही देखील पिढी तयार करण्याची जबाबदारी सगळ्या प्राध्यापकांनी घ्यावी एवढीच विनंती करतो. प्राध्यापक आणि प्राचार्य असल्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटलं असेल की आजवर तुम्हीच लेक्चर देत होता, आता मंत्री देखील लेक्चर द्यायला लागलाय. जर जास्त बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, पण पुरस्कार विजेत्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुढच्या वर्षी आपल्यासारखेच सन्मान मूर्ती आपण सगळ्यांनी मिळून तयार करावेत ही देखील विनंती करतो. मला तुमचा कार्यक्रम संपल्यानंतर गोरेगावला एका कार्यक्रमाला जाऊन चिपळूणला कार्यक्रमाला पोचायचं असल्यामुळं हा कार्यक्रम मला अर्धवट सोडून जावा लागतोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण तुमचा सहकारी म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.